हे पैसे कुठले आहेत, कुठल्या बँकेने दिलेत, मग त्याच्यामध्ये धर्मदायकचा रोल काय होता, प्रशासनाचा रोल काय होता, रजिस्टर ऑफिसचा रोल काय होता, तहसीलदारचा रोल काय होता, हे सगळे रोल बघता गतिमान जो व्यवहार झाला ह्याच्या मागं प्रचंड पैसा पेरला गेला. बिल्डर तर ह्याच्यामध्ये दोषी, पण ह्याच्यामध्ये धर्मदायक बी दोषी, ह्याच्यामध्ये रजिस्टर बी दोषी, आणि या बँकेत पैसा आला कुठून आणि या बँकेला पावर आहेत का एवढे पैसे द्यायचे? ते ह्याचे लागेबंदे ह्या प्रकल्पामध्ये आहेत का, हे शोधलं पाहिजे. ह्या बँकेत पैसा कुठला आला?
त्याबद्दल काय सांग?
ह्याच्यामध्ये मी बार्टीचे विद्यार्थी होते, बाकीचे काय मागण्या होत्या त्या विद्यार्थ्यांना आमचे किरण साळे आम्ही घेऊन गेलो आणि त्याच्यामध्ये की त्यांना एक न्याय दिला पाहिजे, त्यांना काय पैसे आहेत विद्यार्थ्यांचे त्याचे लवकर अदा केले पाहिजे. सगळे त्या 2-3 आहेत संस्था, त्यांचे पैसे पोचले पाहिजे म्हणजे विद्यार्थ्यांचं. तो एक बोललो आणि काही नागरिकांची कामं होती त्याच्या संदर्भात बोललो आणि काही पुण्यामध्ये ज्या पद्धतीनं डेव्हलपमेंट भविष्यातली पाहिजे काय ह्याच्यावर एक आता वाढती लोकसंख्या बघता पायाभूत सुविधेवर लोड वाढतोय, रस्ते अपुरे पडतात, नागरिकांना जीवन असहाय्य झाले, सगळी चर्चा आपली ह्याच्यामध्ये काहीतरी आपल्याला करावं लागेल आणि त्याच्याशी चर्चा झाली. त्यानंतर परवा माझ्या बाईटमध्ये माननीय अमित शाह साहेबांबद्दल काय वक्तव्य मी केलं हे त्यांच्या कानावर गेलं, कुठल्या तरी प्रेसनी ते टाकलं, पण मी त्याच्यामध्ये बोललो की साहेब मी याच्यामध्ये काही बोललो नाही, कोणाचा अनादर केला नाही. आणि मग ती लिंक मग मी त्यांना दिली आणि त्या लिंकमध्ये त्यांच्याही लक्षात आलं की मी काय बोललो नाही. मग उदय सामंत साहेबांना त्यांनी सांगितलं की अमित शहाबद्दल काय वक्तव्य त्यांनी केलं नाही, पण ते चुकून का ठरून आता ते माझ्या लक्षात आहे ना, पण ती बातमी लावली आणि ती बातमी हायलाईट करून मी चुकीचा कसं वागतोय दाखवण्याचा प्रयत्न कोण लोक करतात आता ते त्याचे आता मी साहेबांशी बोललो आणि साहेबांनी मग स्पष्टीकरण उदय सामंत साहेबांना द्यायला लावलं, ते दिलं. आणि मग आता त्याच्यामध्ये जैन धर्मियांना मला त्यांनी शब्द दिला होता की मी 2 दिवसात हा विषय संपतो, पण तो आता संपल्याच जमाय, कारण शेवटी जनतेचा एवढा प्रचंड रेटा होता आणि त्या रेट्यामुळं जैन समाज देशामध्ये नाही जगामधला जैन समाज ह्याच्यामध्ये त्यांच्या मनामध्ये भावना ह्या झालेल्या व्यवहारात तीव्र होत्या आणि त्याच्यामध्ये असंतोष निर्माण झाला होता. तर हे भावना सगळ्यांच्याच लक्षात आल्या आणि त्यामुळं आम्ही गुडघ्यावर जाऊन त्यांची माफी मागितली सगळ्यांनी. आणि शेवटी आम्ही बी पुणेकर आहोत, आम्ही राजकारणात आहे आणि आम्ही माफी मागितली की आमच्या हातनं चूक झालेली असेल तर दुरुस्त करू आम्ही, आणि जर आम्हाला दुरुस्त करता नाही तर तुमच्या आंदोलनामध्ये मी कायम सहभागी. पण ते आता सगळेच आलेत आणि ते त्यांचं दोन्ही पार्ट्या आलेत, पण ह्याच्यामध्ये जो गतिमान व्यवहार झाला, हे पैसे कुठले आहेत, कुठल्या बँकेने दिलेत, मग त्याच्यामध्ये धर्मदायकचा रोल काय होता, प्रशासनाचा रोल काय होता, रजिस्टर ऑफिसचा रोल काय होता, तहसीलदारचा रोल काय होता, हे सगळे रोल बघता गतिमान जो व्यवहार झाला ह्याच्या मागं प्रचंड पैसा पेरला गेला. म्हणजे हे काय बिगर पैशाचं होत नाही, आमिषामध्ये होतं. आणि खरा पब्लिक ट्रस्ट नाही, हा पब्लिक ट्रस्ट आहे, हा काय खाजगी ट्रस्ट नाही. त्यामुळे पब्लिक ट्रस्टची पूर्णपणे वर्चस्व हे सरकारचं असतं. त्याच्यामुळं त्यांनी ज्या पद्धतीनं ह्या संचालकाने ब्लॅकचा पैसा घेतला आहे का, ह्या व्यवहारात काहीतरी त्रुटी आहेत का, म्हणून हे पहिलं संचालक मंडळ बरखास्त केलं पाहिजे, प्रशासक नेमलं पाहिजे आणि प्रशासकाच्या मार्फत मग योग्य तो जैन समाजाचे जे मान्यवर आहेत त्यांच्यामध्ये त्यांना इन्व्हॉल्व करून ह्याच्यामध्ये हा ट्रस्टचं काम पुढं चालू केलं पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये 230 कोटी रुपये व्हाईट अचानक आले कुठनं आणि व्हाईट कुणी केले, हाही प्रश्न माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला पडतो, म्हणजे पुणेकरांना पडतो.
त्या बिल्डरची चौकशी करावी असं तुम्ही.
नाही नाही, हे तर मी बिल्डर तर ह्याच्यामध्ये दोषी आहेत, पण ह्याच्यामध्ये धर्मदायक बी दोषी आहेत, ह्याच्यामध्ये रजिस्टर बी दोषी आहेत.
बर.
आणि या बँकेत पैसा आला कुठनं आणि या बँकेला पावर आहेत का एवढे पैसे द्यायचे, तर ह्याचे लागेबंदे ह्या प्रकल्पामध्ये आहेत का हे शोधलं पाहिजे. ह्या बँकेत पैसा कुठला आला.
मग नेमकी ती बँक कुठली आहे?
पैसे गोठवा म्हणले तुम्ही
बँकेचं नाव?
आता ती बुलढाणा अर्बन बँक आहे, कर्नाटकची बँक आहे.
मामा, पैसे गोठवा असं तुम्ही म्हटले, मात्र जैन समाज म्हणतोय आम्ही पैसे गोळा करून देऊ पण ही जागा मोकळी करा.
नाही नाही, तो त्याचा विषय ना, पैसे गोठवतो हा व्यवहार तर पूर्ण झाला पाहिजे.
हा.
आणि जैन समाज दानशूर आहे, तो ह्याच्यापेक्षा 10 पट पैसे उभे करू शकतो, कारण तो समाजाला कायम देत आला हा समाज. त्यामुळे हे पैसे का गोठवा म्हणतोय, हे पैसे गोठून समाजाला परत द्या, हा व्यवहार संपवा. एकदा जर पोलीस केस केली तर गुडघ्या येऊन गोखले सगळं सहाय्य करेन, एकदा फक्त तिकडनं हल्ले पाहिजे सगळं. शेवटी प्रशासनाला सरकारला फसवण्याचा उद्योग आहे आणि त्यामुळं हा काय सोपा विषय नाही.
बर.
एकदा पोलीस केस केली तर जेलची वारी होईल, हे त्यांच्याही लक्षात आलं.
काल सुनावणीत धर्मदाय आयुक्त असं म्हणाले की कुण्यातरी मोठ्या लोकांचं नाव घ्यायचं आणि धर्मदायला बदनाम करायचं हे चाललंय.
हे कोण म्हणलं?
धर्मदाय आयुक्त म्हणाले.
तुमच्याशी बोलले का?
सुनावणी सुरू होती त्या मीडिया माध्यमात ज्या बातम्या आहेत.
नाही नाही, ते बोललेत का तुमच्याशी? नाही नाही, बोललेत का ते? मला फक्त सांगा, बोललेलं वाक्य दाखवा, मी लगेच बोलतो.
ते बोलले ते सुनावणीत असं म्हणले, माध्यमात ज्या बातम्या येतात मोठ्या नावाच्या नावाने धर्मदाय आयुक्त असं चुकीचं काही करणार नाही, त्याबद्दल माझी नाराजी आहे आणि तुम्ही जे आरोप करताय त्याच्याबद्दलही नाराजी म्हणजे.
एक मिनिट, नाही नाही नाही, एक मिनिट, नाही नाही, मी तर एक भारतीय नागरिक म्हणून त्यांनी मला प्राचीन बोलव आणि बोलवल्यानंतर मी त्यांना मुद्दे सांगेन.
हा.
आणि ते ते खोडू शकत नाही. पण त्याच्याबरोबर अजून चार चांगले लोक पाहिजे.
नाही, त्यांनी स्वतः क्लीन चिट देण्याचा प्रयत्न करतायत धर्मदायक स्वतः, मी यात नाही.
कोणाला? नाही नाही, बघा, सगळी सोय त्यांच्याकडेच जाते. धर्मदाय आयुक्त, आता आपण शासन व्यवस्थेवर जास्त बोलणं योग्य नाही, पण तुम्ही आम्हाला येड्यात काढू नका, आमचं तोंड उघडं करायला लावू नका. आता झालंय ते झालंय, पण जर त्यांनी जर अशा पद्धतीने वक्तव्य करणं हे शोभत नाही त्यांना, कारण ते न्याय संस्थेवर आहेत, त्यांना कशाला लोक न्याय संस्थेवर बोलायचं त्यांनी. मला कोण काय बोलतं ह्याच्यावर नाही बोलायचं, तुम्हाला न्याय संस्थेवर बोलायचं. तुम्हाला ज्याच्यावर नेमलं त्या चौकटीच्या बाहेर बोलता येतं का? हा एक पहिला परत नवीन मुद्दा चालू आहे. एखाद्या न्याय संस्थेने बाहेर काय चाललंय आणि आत काय चाललंय हे बोलण्यापेक्षा न्याय संस्थेवर बोला. आपण केलेलं पाप हे जनतेच्या समोर आल्यानंतर तुम्हाला हे वक्तव्य करावं लागतं की सारवा सारव करावं लागतं. आणि हे सगळे डिफॉल्टर स्वतः धर्मदाय आयुक्त हे मी जाहीर बोलतो, त्यांनी त्यासाठी माझ्यावर कुठलाही गुन्हा दाखल करावा, काय मला समज द्यावी, मी त्याला उत्तर ह्याच्यामध्ये देईन. कारण ह्याच्यामध्ये न्याय संस्थेमध्ये काही लबाडी झाली, त्या लबाडीतले साक्षीदार भागीदार धर्मदाय आयुक्त.
बर, एक दुसरा विषय असा झाला की समीर पाटील यांनी तुम्हाला कोर्टामार्फत समज पाठवलेली आहे, त्याला तुम्हाला उत्तर द्यायचं.
समीर पाटलांकडनं तुम्हाला जे समीर
ना तर मला सव्वा झाला, आशिम सरवदे साहेबांनी फोन केला आणि मला म्हटलं की आम्ही तुमच्याबरोबर आहोत.
त्याच विषयी.
एक वकील म्हणून मी आणि आमची सगळी टीम आणि माझे वकील मित्र आहेत, सगळे म्हणले की ह्या प्रकरणामध्ये कुठल्याही प्रकरणामध्ये तुमच्याबरोबर आम्ही आहोत आणि तुम्ही जी बाजू मांडताय ती समाजाच्या हिताची, म्हणजे शहराच्या हिताची, त्यामुळे तुम्ही पुणेकर म्हणून आम्ही तुम्हाला जी काय मदत करायची ती करायला तयार आहे. आणि शेवटी त्यांच्याशी मी बोलणार आहे, कारण जर आपल्या खांद्याला खांदा देऊन लढणार असेल पुणेकर म्हणून पक्षविरोधी जी लोकं माझ्याबरोबर येतील त्यांना घेऊन मी माझी बाजू मांडेल. आणि त्यांनी एक 10:15 आमची बैठक आहे, त्याच्यामध्ये मी त्यांच्याशी चर्चा करेन.
तुमच्यापर्यंत समन्स आलंय का?
नाही, माझ्याकडे अजून आलं नाही, पण आता तुम्हाला माहिती आहे की हे सगळं नवीन नाही, अजून काही काय काय होणार आहे ते आता भोगायला तयार आहे मी आता.
आता
तुम्ही काल इशारा दिला होता घायवळ टोळीकडे जाणार आहे मग आज आलं, त्याचा परिणाम आज आहे का?
सगळं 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 ना ना नाही नाही, हे सगळं मला माझ्या आता शेवटच्या मिनिटापर्यंत मी आहे तोपर्यंत हे सगळं भोगावं लागणार आहे.
समन्स आलं तुम्हाला? हा. बर.
पण लढाई ही सगळी तयारी केली आणि पुणेकर आणि सर्वजण माझ्या मागे आहेत, त्यामुळे आता मला काही काळजी नाही. मी तर गेली 30 वर्षापूर्वीच मी विरोधात लढलोय सगळ्यांच्या आणि त्यामध्ये मला पुणेकरांनी 11 वेळा निवडणुकीत आशीर्वाद दिलेत. मी काही नवीन आलो नाही आणि मला लय मिळले, हॅप्पी आहे मी. आणि त्याच्यामुळं या जनतेने मला एकदम प्रचंड प्रमाणामध्ये ताकद दिली, आशीर्वाद दिले आणि त्याच्याद्वारा आता लढायचं. आता ह्याच्या पुढं आपण सामाजिक जीवनामध्ये काम करताना काय बघा, कोण फुलं टाकत नाही, लोकशाही चांगल्याला बी लोक शिवाय घालतात. तर मी आता भांडकुदळाची समाजासाठी
तुम्ही आता लोकमान्यत राडा होणार, कसा राडा करायचा?
नवीन
ते आता मी हळूहळू एकदम काय एका दिवसात काय होणार आहे का, ते आता सांगितलं की हा ते
हा, कोण आहे त्याच्यामध्ये?
कोण आहे?
सगळं आता झालंय.
त्याच्यात कोण आहे?
आता तो एक
तिथं स्थानिक आमदारांकडून असं सांगितलं जातं की माझे आमदार जाणून बुजून तिथल्या लोकांची दिशाभूल करतात लोकमान्य नगर, असं आमदारांचं म्हणणं आहे.
नाही नाही, मी काहीच करत नाही, माझे काही संबंध नाही. माझ्या मम्मी परत परत एकदा सांगतो, लोकमान्य नगर काय आज झालं का? डेव्हलपमेंटची आज चर्चा आहे का? ह्याच्या मागं आमचे बापट साहेब होते, आमच्या मुक्ताताई होत्या, वसंत थोरात होते, उल्हास काळोखे होते, मी होतो. आता आम्हाला समजलं ना असं आहे का? आम्हाला माहिती होतं, पण तिथंच डेव्हलपमेंट चालली होती. तिथं आपण बिल्डरच्या मध्ये आणि त्या जी नागरिक त्यांच्यामध्ये जायचं हे माझे संकेत आहे. कारण आता शेवटी संशयाची पाल तुम्हीच अंगावर घेतली, तुम्ही तो प्रकल्प अडवला, पण तुम्ही
नाही भाऊ, तिथे दोन विषय असे आहेत की एक त्यांना रिडेव्हलपमेंट स्वतः करायचं आहे आणि स्थानिक आमदार म्हणतात की म्हाडामार्फत त्यांच्या
एक म्हाडा बिल्डर कोस्टल डेव्हलप.
एक मिनिट, म्हाडाचे नियम आता जे आहेत त्या नियमानुसार त्यांनी तो प्रोजेक्ट चालू केला, त्याच्यामध्ये त्यांनी नियम तोडून केला नाही, हा महत्त्वाचा भाग आहे.
कस्टल डेव्हलपमेंट करायचं.
मग नियम तोडून केला नसेल तर मग त्यांच्या मनात आणि तुमच्या मनात काय करायचं? 16 एकर जमीन आहे, मग एवढं आहे, मग बिल्डर एवढा आहे, बिल्डर तेवढा आहे, मग मी आणू शकतो आणि मी करू शकतो, करू द्या ना त्यांना.
दोन मत परिवर्तन आहे तिथं लोकांचे.
मग बापट साहेबांना लक्षात नाही आलं का? रवी धंगेकरच्या लक्षात नाही आलं का? मुक्ताताईंच्या लक्षात नाही आलं का? तुमच्याच बरोबर बिल्डरांच्या लक्षात येते. आता पक्षावर बोलायचं नाही आपल्याला, ते विषय संपलेला आहे. पण लोकमान्य नगरमधला जो विषय, म्हाडाचे नियम काय आहेत, नियमानुसार त्यांनी प्रोजेक्ट दाखल केला आहे, ही वस्तुस्थिती.
बर.
मग त्या ठिकाणी आमचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आहेत घाटे साहेब, मी काय टीका करत नाही, पण त्यांनी याच्यामध्ये त्यांची भूमिका व्यक्त केली पाहिजे. जर चुकत बघा, तुम्हाला द्यायचे अनेक प्रोजेक्ट आहे, ह्या पद्धतीने तुम्ही काम करा, हा नकाशा हे मला आवडतं, हे पुणेकरांना आवडतं, त्याच्यावर बिल्डिंग बसवा, बैठक बसवा, हा प्रोजेक्ट द्या आणि तो प्रोजेक्ट टप्प्याटप्प्याने करा, का हरकत नाही. उद्या तो बिल्डर आला गेला पळून झालं सगळं, मग काय करणार? सगळे हातच वर ना, लवकर जाऊ ना त्यांच्या घरात, त्यांनी पैसे भरले. आता कोण बिल्डर आला तो मला माहीत नाही आणि मला त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही, कारण मी म्हाडामध्ये जायचो आमदार असताना माझ्यासमोर तो प्रोजेक्ट चालला होता. मी त्या कुठल्या बिल्डरला बी फोन नाही, कारण काय करतोय बाबा, कर बाबा, करतात करा तुम्ही. आम्ही कितपत आम्हाला आम्ही लय पद येणारं जाणार असतं, 5 वर्षांनी आम्हाला लोक नंतर विसरून जातात. पण याच्यामध्ये शेवटी समाजामध्ये जनतेला प्राधान्य द्यायला लागतं, त्यांच्या विचाराने बोलावं लागतं. लोकशाहीमध्ये आम्ही आमदार झाले बंद करा, पत्र वाढवणं असं नाही होत. तुम्ही त्यांचे विचार घेतले पाहिजे, त्यांच्याशी बोलला पाहिजे, त्यांचं मन समाधान केलं पाहिजे, मग तुम्ही स्टॉपर द्या किंवा काय तुम्हाला नाही वाटलं की चुकीचं आहे, पण त्यांच्याशी सल्ला करा, त्यांची चर्चा करा, बैठक घ्या, त्यांना विचारात घ्या, त्यांना तुम्ही जे काय करताय ते त्यांना समजू द्या. मग त्यांनाही लक्षात आलं चांगलं तर ठीक आहे, नाही तर आपण पॉवर वापरून करा बंद, असं नाही होत.
मामा,
लोकांना जगू द्या.
तुम्ही मध्यंतरी एक विषय
तुम्ही आता सध्या सोशल मीडियावर डोरेमॉन, नोबितो काय चाललंय? म्हणजे तुम्ही असं तर लोकप्रिय आहातच, आता कार्टून वादी.
नाही, आता विषय बघा,
कोण आहे या डोरेमॉन?
डोरेमॉन आणि नोबिता कोण आहे?
आता ते
नोबिता कोण आहे?
नोबिता आणि डोरेमॉन कोण आहे त्यांना काय वाटतं?
आता याच्यामध्ये आपण जास्त जायला नको, तो विषय एकदम
नाही नाही, तुम्ही राज्यस्तरावर तुमच्यावर हे होते डोरेमॉन, नोबिता.
नाही नाही नाही
मीम्स तयार झाले तुमच्यावर.
हा,
नाही नाही आता विषय आहे बघा, जो माणूस बोलला तो पत्रकार होता, त्यांनी पहिल्यांदा ती लिंक ज्या चॅनलने ती दाखवली त्या चॅनलशी संपर्क करावा की बाबा नक्की आहे का. आता ती नाही आहे, तोंडा कोण पडणार, तोंडा कोण पडणार? त्यांनी मी सांगतो मी हे बोललोय, त्यांनी जाहीर सांगावं दाखवून, मी तो म्हणून ते मी ऐकेल. आता मग मूर्खाचा बाजार निघला का नाही? मूर्ख कोण निघलं
ते पक्षात गेलेत आता.
कुठं
ज्या पत्रकार होते ते पक्षात गेलेत,
आता?
पक्षाचे प्रवक्ते आहेत ते.
पक्षाची भूमिका मांडतायत, ते प्रवक्ते आहेत ते.
बरं, हा मग त्यांनी
भाजपचे.
हा, हा,
भाजपचे प्रवक्ते, त्यांचं मी स्वागत करतो, कारण मित्र पक्ष आता त्यांच्याशी चांगलं बोललो पाहिजे, त्यांचं स्वागत करतो. त्यांनी फक्त ती लिंक आणायची, त्या लिंकमध्ये मी बोललो असेल तर मी म्हणन तिथं त्यांची माफी मागेन, नाहीतर ते खरे खरे असेल मग मला त्यांच्या कुळावर जायला नको.
हा.
ते खरे असेल तर त्यांनी मला येऊन सांगायचं, मी त्यांचं नाक घासून माफी मागेन, नाक घासून त्यांची, जिथं पाहिजे तिथं मी बोललो असेल तर.
तुम्ही
आणि नसन बोललो त्यांनी चेक केलं पाहिजे, कारण ते पत्रकारिता केली असं मी ऐकलं, मी कधी ऐकलं नाही, पण मला रात्री लगेच त्यांचे व्हिडिओ आले, भाजपचा कसा त्यांनी पान उतारा केला, कशी निवडणुकीत भाजप कसं वाईट वागतो, काय वागतो. आता त्यांनी मला म्हणले 4 घरं आणि तुम्ही कुठल्या घराघरात नाही आला, हे त्यांनी आता सांगायला, पण ते जाऊ द्या, ते किरकोळ विषय माझ्यावरती काही लय भारी नाही.
तुम्ही तुम्ही मध्यंतरी गोखले पेट्रोल एक आरोप केला होता विमानाचा विषय, काय होता तो विषय?
हा मग ते आता त्याची चौकशी आता चालते. आता मी सांगितलं ना, हा विषय संपला. गोखले त्या विमानात कसा बसला आणि त्याचे पैसे कोणी वाचवले ह्याचा खुलासा मी मागितला होता. तो पार्ट आहे ना, तो पार्ट नंतर अजून पार्ट आहेत त्याच्यामध्ये, ते पार्ट संपलेल.
पण निलेश घायवळ प्रकरणावर काय पुढे आता? तुम्ही तो मोर्चा आता कुठं परत कोथरूडमध्ये?
आता आता तुम्ही मला गरम करता तर करायचं. आता आता निलेश बघा, आता मी बोलायला नाही पाहिजे. काल एक आरोपी आपण पकडला का नाही, आणि त्याच्यामध्ये पकडल्यानंतर पोलिसांनी कसं एकदम सोपा पकडला, एकदम सोपा, दार उघडलं, दार उघडच होतं, जर एवढा मोठा दार उघडं ठेवून झोपतो का घरात? मग ते काय केले, आत आणला काय, अरे वा वा, असं कुठं असतं का? आता मी बोललो तर मग मी वाईट, मी बोललो तर मी वाईट, पण आता नाही बोलायचं. आता असं कुठं आरोपी सापडला, साधं आमचं दारुडा बी येत नाही, हे आरडाओरडी करतो, त्याला ओढतून आणावं लागतो. हा आला बी गेला बी, आत गेले मस्तपैकी, त्यांनी सांगूनच ठेवलं होतं मी व्यवस्थित पोहोचतोय, या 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 स्वागत करतो. ते पाहिलं का, ते असा व्हिडिओ केला तर मला ते व्हिडिओ बद्दल आता <laughs> परत बोलायचं ना, आता ठरवले पण परत आलं तिथेच की असं जायचं चालत चालत, दार उघडलं, आत गेले, घेऊन आले. अरे तिथं काय तो बसलाच होता वाट बघत या न्यायला. तर हे सगळं ड्रामा आहे. आता मला पोलिसांवर बोलायचं नाही, कोणा बोलायचं नाही, कारण आता मी महिनाभर थकलोय हे बोलून बोलून. तर हे सगळं जे आहे ना, हे आता मला तर पसंत नाही आहे. आता पण ते बोलायचं तर परत आमचे कमिशनर चांगलं काम करतात, त्यांच्यापर्यंत परत त्रास त्या बिचाऱ्याला, चांगलं काम करतोय तो, आणि त्या भावाला परत मग बोलायचं, मग त्याला परत सगळ्यांचं प्रेशर, मग माझं मी बोलून त्याचं उत्तर द्यावे लागतील. तर हे सगळं व्यवस्थित आहे. ज्या अधिकाऱ्याने आणलंय ना त्या अधिकाऱ्याला मनापासून शुभेच्छा माझ्या. ओके, काम चालू.
एवढं सगळं बोलल्यावर तुम्हाला काही विरोध होईल का या सगळ्यात तुम्हाला नोटीस आहे?
नाही ना, आता मला तर असं वाटतं की मला ते तोंडाला शिवायलाच लागलं. आता माझं तोंड आहे ना खरं बोलतो आणि ते काय त्याला काय आता अडचण आहे, पण मला पुणेकरांचे खरं आभार मानायचे. आई शपथ, मला एवढं आशीर्वाद दिले, एवढे ह्या प्रकरणामध्ये ताकद दिली आणि नुसतीच ना देशामध्ये ताकद होती. हे प्रकरण काही एका आता पुण्यापुरतं नाही राहिलं, जगामध्ये असलेला सगळा जैन समाज माझ्याशी बोलत होता. इतके आशीर्वाद देतो, म्हातारी माणसं इथे आशीर्वाद देतात. 70 वर्षाच्या काल महिलेने, आजीने आमच्यावर फोन केला, अरे बाबा तुझ्या मुलाबाळांना आशीर्वाद लागतील, तू माझ्या घरी येऊन जा. म्हणजे असे अनेक लोक मला आशीर्वाद देतात. ह्याच्या पुढची संपत्ती काय आपल्याकडे, एवढी संपत्ती लय झाली.
तुम्ही म्हणजे जैन बोर्डिंगचा प्रश्न संपलाय, मात्र गोखलेचं आहे तुम्ही माग गोखलेचा.
नाही, जैन बोर्डिंगचा संपला. ह्या प्रक्रियेला प्रक्रिया शिल्लक आहे ना, ही प्रक्रिया थांबली नाही.
हा.
ही प्रक्रिया मला शेवटच्या टोकापर्यंत, मला बुलढाणा बँकेत जायचं आहे अजून.
हो.
अरे बुलढाणा बँकेत कोणाचे पैसे आहेत हे शोधले पाहिजे ना आपण. आणि तो बुलढाणा बँकेत देशपांडे कोणतरी आहे, त्याची जरा मला माहिती मिळाली. ही तर तुम्हाला माहिती आहे. अरे विमान उडवलं ना मी 300 कोटीचं, तर आता हे बुलढाणा बँकेत जाणार ना मी, टू व्हीलर जाणार बुलढाणा बँकेत माझी.
कधी जाणार?
जाणार थोडं किती दमून टाकलं रात्री दिवस.
Yes, done.